आमणापूर येथे मळी मिश्रित पाण्यामुळे हजारो मासे मृत, कृष्णामाईला कारखान्यांकडून काळ्या पाण्याची शिक्षा. SANGLI पाटबंधारे विभागाच्या मागणीवरून नुकतेच कोयना धरणातून पाणी सोडण्यात आलं. हे पाणी जिल्ह्यात पोहोचताच साखर कारखानदारांनी डाव साधलाय. कृष्णा नदीत मोठ्या प्रमाणात साखर कारखान्याची मळी सोडल्याने हजारो मृत मासे पाण्यावर तरंगत आहेत. मृत मासे पाण्यावर तरंगत असल्याचे आज रविवारी सायंकाळी अंकलखोप आमणापूर पुलावरून पाहायला मिळाले. नदीत मोठ्या प्रमाणात मळी सोडल्याने कृष्णा नदीचे पाणी अक्षरशः काळ्या रंगाचे झालेले असून परिसरात कारखान्याच्या मळीची दुर्गंधी सुटली आहे. त्यामुळे नदीमधील माशांसह लाखो जलचर जीवावर संक्रांत यांच्या ओढवलेली आहे. नदीकाठच्या गावात असणाऱ्या पाणीपुरवठा योजनामार्फत गावांना पाणीपुरवठा होत असतो. मात्र या मळी मिश्रित पाण्यामुळे कृष्णाकाठच्या नागरिकांचे, जनावरांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. नुकताच ऊस तोडणी हंगाम संपताच दबा धरून बसलेल्या कारखान्यांनी धरणातून पाणी येता डाव साधला आणि त्यामुळे जलचक्र त्याचबरोबर नदीकाठच्या गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. पर्यावरणप्रेमी संदीप नाझरे यांनी ही तक्रार केलेली आहे. तसेच आमदार आणि विधानसभा अधिवेशनात नदी प्रदूषणावर आवाज उठवण्याची मागणी त्यांनी केली आहे. कृष्णा नदीत दरवर्षी कारखाने सुरू होताना हंगाम संपल्यावर तसेच नदीला पाणी सोडल्यावर मोठ्या प्रमाणात मळी सोडण्याचे प्रकार घडत असतात. त्यामुळे कृष्णा नदीच्या प्रदूषणात भर पडते आणि यामुळे या नदीतील जलचर जीवनचक्र धोक्यात आलेलं आहे. दरवेळी लाखो मासे मृत होत असतात, पण असे मृत मासे आत्तापर्यंत जिल्ह्यात 3 मगरींच्या मृत्यूची नोंद झालेली आहे. नदी प्रदूषण एवढ्या गंभीर पातळीवर गेलेलं असतानाही अशावेळी प्रदूषण नियंत्रण मंडळ नेमकं काय करतायत असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे.
नमस्कार, मी संदीप नाजरे. मी आत्ता आमनापूरच्या पुलावरती उभा आहे आणि या कृष्णा नदीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये मळी सोडल्यामुळं हजारो मासे तडफडून मरत आहेत. पाण्यामध्ये मळी सोडल्यामुळं ऑक्सिजनची लेवल कमी झाल्यामुळं मासे तडफडून मरत आहेत. हजारो मासे या ठिकाणी खच लागलेला आहे, पाण्यातनं वाहत जात आहेत आणि सातत्यानं ज्या ज्या वेळेला नवीन पाणी सोडलं जातं त्यावेळेला कारखानदार अक्षरशः वाटच बघत असतात का काय अशी परिस्थिती आहे. आणि पाण्यात मोठ्या प्रमाणात मळी सोडल्यामुळं हे पाणी असं काळपट दिसत आहे आणि त्याचा वास येत आहे मोठ्या प्रमाणावर आणि मासेही तडफडून मरत आहेत. या शासनाला, प्रशासनाला आणि या कारखानदारांना कधी जाग येणार हाच मोठा प्रश्न आहे. आणि हे असा सध्या मासे तडफडून मरतायत, उद्या हीच वेळ माणसांवर यायला नको. इतकं मोठ्या प्रमाणात या नदीचं प्रदूषण सुरू आहे आणि ह्याकडं शासनानं, प्रशासनानं, प्रदूषण नियंत्रण मंडळानं आणि राज्य सरकारनं सध्या विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. ज्या ज्या वेळेला नदीचा विषय येतो त्यावेळेला मगरींचा विषय फक्त काढला जातो, पण नदीमध्ये होत असलेल्या प्रदूषणाचा विषय या विधानसभेच्या अधिवेशनात कधी निघणार हे आमचा प्रश्न आहे. आणि सातत्यानं ह्या नदीचं जे प्रदूषण होत आहे यावर आमदार साहेबांनी आवाज उठवावा अशी मी मागणी करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Amnapur.